नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawane Vidarbha pattern Academy. मित्रांनो पहा, GMC Nagpur भरतीसाठी, आरोग्य सेवकसाठी, पोलीस भरती, ग्रामसेवकसाठी हे संपूर्ण प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत, IMP ठरणार आहेत. तर बघा मित्रांनो, या प्रश्नांचं जर तुम्हाला उत्तर आलं असेल तर 4 ते 5 सेकंदामध्ये पटकन कमेंट करून उत्तर द्या, जेणेकरून तुमचा रिव्हिजन खूप चांगल्या प्रमाणे होणार आहे. तर पहिल्या या प्रश्नाचं उत्तर आपल्याला सांगायचं आहे. तर बघा प्रश्न असा आहे, B3 जीवनसत्वास काय म्हटले जाते? बघा B3 या जीवनसत्वाला काय म्हणतात? याचं योग्य अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 नायसिन म्हणत असतात. प्रश्न दुसरा आहे, महाराष्ट्रात ऊस संशोधन केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा महाराष्ट्रामध्ये ऊस संशोधन केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 पाडेगाव या ठिकाणी ऊस संशोधन केंद्र आहे. प्रश्न तिसरा आहे, हरिजन हे साप्ताहिक कोणी सुरू केले आहे? बघा हरिजन हे साप्ताहिक कोणी सुरू केले आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 महात्मा गांधी यांनी सुरू केले आहे. प्रश्न चौथा आहे, उपसर्ग घटित शब्द आपल्याला ओळखायचा आहे. खालीलपैकी उपसर्ग घटित शब्द आपल्याला ओळखायचा आहे. त्याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 असणार आहे पराजय. बघा जयच्या समोर पराजय लागत असतो, त्याला उपसर्ग म्हणतात. प्रश्न पाचवा आहे, मरुत या शब्दाचा समानार्थी असलेला शब्द आपल्याला खालीलपैकी ओळखायचा आहे. बघा मरुत या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 वारा असणार आहे. मरुत म्हणजे वारा असतो. प्रश्न सहावा आहे, आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना डॅश असे म्हणतात. बघा आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना डॅश असे म्हणतात. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 वर्ण असे म्हणत असतात. प्रश्न सातवा आहे, डॅश मराठी भाषेचे पाणिनी म्हणून गौरव केला जातो. रिकामी जागा यांचा मराठी भाषेचे पाणिनी म्हणून गौरव केला जात असतो. याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना मराठी भाषेचे पाणिनी म्हणतात. प्रश्न आठवा आहे, महाराष्ट्रात सर्वाधिक महानगरपालिका असलेला खालीलपैकी जिल्हा कोणता आहे? बघा महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक महानगरपालिका असलेला जिल्हा खालीलपैकी कोणता आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 ठाणे हा जिल्हा महाराष्ट्रात सर्वात जास्त महानगरपालिका असणारा जिल्हा आहे. प्रश्न नववा आहे, नामदेव ढसाळ यांनी लिहिलेला पहिला कविता संग्रह कोणता आहे? नामदेव ढसाळ यांनी लिहिलेला पहिला कविता संग्रह खालीलपैकी कोणता आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 गोलपिठा हा संग्रह त्यांचा आहे. प्रश्न दहावा आहे, आजची पूजा चांगली झाली या वाक्यात आलेल्या विशेषणाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. बघा आजची पूजा चांगली झाली या वाक्यात आलेल्या विशेषणाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 असणार आहे विधी विशेषण. प्रश्न 11वा आहे, कोकणात खालीलपैकी कोणता मासा भात शेतीतील मत्स्य संवर्धनासाठी योग्य मानला जातो? कोकणातील खालीलपैकी कोणता मासा भात शेतीतील मत्स्य संवर्धनासाठी योग्य मानला जातो?
याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 जिताडा मासा हा कोकणातील भात शेतीसाठी योग्य मानला जातो. प्रश्न 12वा आहे, मार्गदर्शक तत्वांच्या प्रकरणातील कोणत्या कलमाने ग्रामपंचायतीची स्थापना करण्याचे निर्देशन राज्यांना दिले आहे? बघा, मार्गदर्शक तत्वाच्या प्रकरणातील कोणत्या कलमाने ग्रामपंचायतीची स्थापना करण्याचे निर्देश राज्यांना दिलेले आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 कलम 40 नुसार ग्रामपंचायतीची स्थापना होत असते. प्रश्न 13वा आहे, निळी क्रांती खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? निळी क्रांती खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 मत्स्य उत्पादनाशी संबंधित आहे. प्रश्न 14वा आहे, एखाद्या गावासाठी ग्रामपंचायत कोण जाहीर करू शकतो? बघा, एखाद्या गावासाठी ग्रामपंचायत कोण जाहीर करू शकतो? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 विभागीय आयुक्त हे जाहीर करू शकतात. प्रश्न 15वा आहे, स्ट्रेप्टोमायसिन हे औषध कोणत्या रोगावर प्रभावी ठरले आहे? स्ट्रेप्टोमायसिन हे औषध खालीलपैकी कोणत्या रोगावर प्रभावी ठरले आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 क्षय रोगावर ते प्रभावी ठरला आहे. प्रश्न 16वा आहे, कणिक तिंबणे या वाक्यातील वाक्यप्रचार कोणता आहे? कणिक तिंबणे या वाक्यप्रचारातील अर्थ कोणता आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 खूप मारणे असा त्याचा अर्थ होईल. प्रश्न 17वा आहे, विशालगड हा सुप्रसिद्ध किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? विशालगड हा सुप्रसिद्ध किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 कोल्हापूर जिल्ह्यामध्ये विशालगड किल्ला आहे. प्रश्न 18वा आहे, झारिया कोळसा क्षेत्र खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? बघा, झारिया कोळसा क्षेत्र खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 झारखंड या राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. प्रश्न 19वा आहे, महाराष्ट्रातील कोणता विशिष्ट प्रदेश हा जांभ्या खडकाच्या मृदेसाठी प्रसिद्ध आहे? बघा, मृदा विचारलेली आहे. महाराष्ट्रातील कोणता विशिष्ट प्रदेश विचारलेला आहे जो जांभ्या खडकाच्या मृदेसाठी प्रसिद्ध आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 पश्चिम घाटाचा प्रदेश हा जांभ्या खडकासाठी प्रसिद्ध घटक आहे. प्रश्न 20वा आहे, केसरी आणि मराठा या वृत्तपत्राचे संस्थापक खालीलपैकी कोण होते? केसरी आणि मराठा या वृत्तपत्राचे संस्थापक खालीलपैकी कोण होते? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 बाळ गंगाधर टिळक हे होते. प्रश्न 21वा आहे, माहितीच्या अधिकाराचा कायदा सर्वप्रथम कोणत्या देशात अस्तित्वात आला आहे? माहिती अधिकाराचा कायदा सर्वप्रथम कोणत्या देशात अस्तित्वात आला आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 स्वीडन या देशामध्ये अस्तित्वात आला आहे. प्रश्न 22वा आहे, नॉर्मन बोरलॉग अवॉर्ड खालीलपैकी कोणत्या क्षेत्रातील विशेष कामगिरीसाठी दिला जात असतो? बघा, नॉर्मन बोरलॉग अवॉर्ड खालीलपैकी कोणत्या क्षेत्रातील विशेष कामगिरीकरिता दिला जात असतो? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 शेती याच्यासाठी दिला जातो. प्रश्न 23वा आहे, महाराष्ट्रात सामान्यतः कोणत्या प्रकारची वने आढळत असतात? महाराष्ट्रात सामान्यतः कोणत्या प्रकारची वने आढळत असतात?
याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 पानझडी वने हे आढळत असतात. प्रश्न 24वा आहे, अनेर धरण वन्यजीव अभयारण्य महाराष्ट्रातील रिकामी जागा जिल्ह्यात आहे. अनेर धरण वन्यजीव अभयारण्य महाराष्ट्रातील रिकामी जागा जिल्ह्यात आहे. याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 धुळे या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न 25वा आहे, पंचायत समितीच्या प्रशासकीय कामकाजावर देखरेख ठेवण्याचा अधिकार कोणाला असतो? बघा, पंचायत समितीच्या प्रशासकीय कामकाजावर देखरेख ठेवण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाला असतो? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 गट विकास अधिकारी म्हणजे BDO याला असतो. मित्रांनो, प्रश्न कसे वाटले नक्की लाईक करून कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनल जॉईन करा, इंस्टाग्रामला फॉलो करा, फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करा. तर भेटूया नवीन प्रश्नासह नवीन माहितीसह. तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या.